दरवर्षी पाच जून हा दिवस जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा केला जातो. पर्यावरणाची गुणवत्ता वाढवणे, समस्या व संवर्धनाविषयी जागरूकता निर्माण करणे आणि पर्यावरणाविषयक निर्णय घेण्याची क्षमता निर्माण व्हावी म्हणून पोषक वातावरणाची निर्मिती करणे हा पर्यावरण दिन साजरा करण्यामागचा मुख्य हेतू आहे. सजीव निर्जीव यांच्यामधील क्रिया प्रतिक्रिया व आंतरक्रियामधून साकार झालेली सजीवाच्या सभोवतालची परिस्थिती म्हणजे पर्यावरण होय. पहिल्या महायुद्धानंतर मानवाच्या निसर्गावरील आघाताचे परिणाम शास्त्रज्ञांच्या लक्षात आले. त्याचप्रमाणे औद्योगिक क्रांतीच्या फळांबरोबर त्याचे दूरगामी गंभीर परिणाम मानवाला भेडसावू लागले. म्हणून इसवी सन एकोणीसशे साठ मध्ये पर्यावरणशास्त्र किंवा पर्यावरण विज्ञान हे विषय अभ्यासासाठी स्वतंत्रपणे लागू करण्यात आले आहे. मानव हा पर्यावरणाचाच एक घटक आहे. मात्र पर्यावरणाच्या प्रत्येक घटकात मानवी हस्तक्षेप वाढत चालला आहे. पर्यावरणातील शुद्ध हवा म्हणजेच मनुष्याचा ऑक्सिजन. याच ऑक्सिजनमुळे सर्व मानव प्राणी आज जिवंत आहे. गेल्या तीस वर्षापूर्वी भारतातील लोकसंख्या आटोक्यात होती, त्यामुळे निसर्गही हिरवागार होता. मात्र जसजशी लोकसंख्या झपाट्याने वाढत गेली तसतसा निसर्गाचा ऱ्हास होत गेला. नागरिकांना निवारा मिळावा म्हणून त्यांनी राखीव जंगलाकडेही अतिक्रमण करीत गेले. हिरवेगार मोठमोठी वृक्ष तोडून बिल्डिंग बांधल्या गेली. मातीच्या पायवाटा सोडून सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यामुळे आज पर्यावरणाचा ऱ्हास होत गेला. यामुळेच मानवानेच निसर्गावर अन्याय केल्यामुळे आज निसर्गाने सुद्धा आपले ऋतुचक्र फिरवले. भूकंप, पूर, दुष्काळ, बिमारी आदी परिणाम आज आपणास पाहावयास मिळत आहे. आज शासन सुद्धा वृक्ष लावा, झाडे जगवा असा संदेश देत आहे. दरवर्षी एक कोटी वृक्ष वृक्षारोपण असा उपक्रम राबविला जात असताना त्यातील किती रोपटे जिवंत राहतात हा सुद्धा एक न संपणारा प्रश्नच आहे. त्यामुळे आज आपण प्रत्येक नागरिकांचे कर्तव्य आहे, पर्यावरणाचे संरक्षण करा, निसर्गाचे संवर्धन करा. प्रत्येकाने निदान एक रोपटं तरी लावा. पर्यावरणाचा ऱ्हास तर शेवटी मनुष्य प्राणीचा अंत. म्हणूनच पर्यावरणाचे संरक्षण करणे आपले सर्वांचे कर्तव्य आहे. पाच जून जागतिक पर्यावरण दिनाच्या आपणास विदर्भ न्यूज परिवाराच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. अजय शृंगारे, विदर्भ न्यूज, अमरावती.